मराठी महिन्याचा पहिला सण चैत्र शुद्ध प्रतिपदा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जाणारा सण म्हणजेच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याला बाजारात या चिव्यांची कशी मागणी आहे हे पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. चला तर मग पाहूयात की ह्या चिव्यांची तेवढीच मागणी आहे बाजारात, पूर्वीप्रमाणे तेवढीच बाजारात मागणी आहे का? अ, ह्या चिवे कधीपासून, किती दिवस झालं बाजारात विकण्यासाठी आले?
एकूण मी तीन दिवस विकायला चालू केले. माणसासनी दर सांगितला तरी पण कमी दरान मागायला लागल्यात, कारण की बारक्या गुढ्या जास्त करून बाजारात आल्यामुळं मोठ्या गुढ्यासनी किंमत नाही आहे.
अ, ह्या चिव्यांची कशी मागणी आहे बाजारात? जशी पूर्वी होती तशीच आता मागणी आहे?
आता नाही, त्याच्यापेक्षा दुपटीनं आहे.
सोमवार मंगळवार कोकणातून येतात, फोंडा घाटातून, फोंडा, कणकवली, सावंतवाडी, गगनबावडा, भुईघाट.
होंडा.
दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे. दहा फुटी असेल तर शंभर रुपये, पंधरा फुटी असेल तर दीड दोनशे रुपये. चालू वर्षीच भरपूर मागणी आहे.
अ, ज्याप्रमाणे आता आपण पाहिलं बाजारात अ, चिव्यांच्या किमती पाहिल्या, त्याचप्रमाणे आता बाजारात नवीन प्रतिगुढी आलेल्या आहेत. त्या गुढींच्या किंमत आणि त्या गुढींची ग्राहकांकडून कशी मागणी आहे हे पाहण्यासाठी आज आपण इथं आलो आहोत.
चांगला रिस्पॉन्स आहे, कारण की ह्या आपल्या ज्या गुढ्या आहेत त्या पारंपरिक आहेत गुढ्या, म्हणजे त्यात अ, कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल आम्ही काय उपयोग केलेला नाही. ही पूजेची गुढी आहे आणि ते आता कसं परंपरा पण आणि आधुनिकपणा हे दोन्हीचा मेळ आम्ही साधायचा प्रयत्न केला आहे.
पूर्वी जशी चिव्याची म्हणताय तुम्ही वेताची काठी, आम्ही ही वेताची काठीच वापरलेली आहे. आसन हे पाटच वापरलेलं आहे. त्याशिवाय तांब्याचा तांब्या, सजवलेला खण, हे आम्ही पूजेचंच म्हणतोय आम्ही याला. आर्टिफिशियल नव्हे. आर्टिफिशियल गुढी आहे ती स्टीलची काठी वगैरे वापरतात फोल्डिंग, ते आपलं काम नाही आहे. आम्ही पूजेचीच गुढी तयार करतो आणि आम्ही त्याला नाव दिलेलं आहे पूजेचं, त्याचं महत्त्वसुद्धा आम्ही इथं लिहून ठेवलेलं आहे. म्हणून हे पूर्वीप्रमाणेच वापरले जाते, पण नवीन काहीतरी द्यायचं कस्टमरला. आणि आता अपार्टमेंट संस्कृती निर्माण झाली, प्रत्येकाला छोटी गुढी पाहिजे, देवाऱ्यात पूजायचं पूजतात ते, म्हणून ती छोट्या सहा इंचापासून पंधरा फुटापर्यंत.